अहो शेजारच्या गावची माणसं आपल्या गावाला नाव ठेवायला लागली.
बरोबर आहे.
आपण तमाशा कवा आणायचा गावात?
तमाशा आणला पाहिजे.
मग गावची यात्रा भरवायची का नाही?
हो, भरवायची की. पण
बा, आपल्या जीवाचे जीवले मित्र पोपट थोरात बारामती का क्या बोलून?
ह्यांना घे बोलून. हो, पोपट थोरात बारामतीकर. कस काय चालले?
राम राम मित्र, कस काय बरं चाललंय का?
हो, एकदम चांगलं.
बायका पोरं कस काय ती? म्हातारा म्हातारी सगळी खुशाल आहेत ना?
हो.
विकास, काय विचार आहे मित्रा?
अहो गावची यात्रा जवळ आली, गावाला छोटा मोठा तमाशाचा कार्यक्रम आणला पाहिजे.
बर, तुझं कस काय चाललंय बाबा?
आता काय सांगायचं तुम्हाला, आता माझं लय वाटोळं झालंय.
हा, काय झालं काय?
अहो झालं काय, जगलो म्हणून वाचलो न वाचलो म्हणून जगलो.
अरे पण असं झालं तरी काय?
पन्नास डबेची रेल्वे माझ्या अंगावनं गेली तरी मला काय झालं नाही.
पन्नास डब्याची रेल्वे तुझ्या अंगावनं गेली पण तुला काही झालं नाही.
हो, मला काहीच झालं नाही.
विकास, पन्नास डब्याची रेल्वे ज्या वेळेस तुझ्या अंगावनं गेली त्यावेळेस तू कुठं होता रे बाळ?
हा बर, मी पुलाखाली हागाय बसलो होतो.
तुला खाली हा काय बसला होता. पाचशे डब्याची रेल्वे तुझ्या अंगावनं गेली तर मूर्खा काय होईल का रे?
अरे बाबा, मी छोटासा विनोद केला आणि मनाचा संशय पिटे
मित्राला मित्र भेटे, डोंगर चावळा समुद्राचं मीठ ते कशासाठी असतं?
त्याची गोडी होण्यासाठी.
आपण झालो दोघं तिघ जण, आपल्या जीवाचे जीवले मित्र, या कंपनीचे मालक शनी स्टार मास्टर विशाल कुमार कोतोंडीकर, त्यांना बोलवून घेऊया.
बर, कोण? बर,
आहो
मास्टर विशाल सावंत गोतवडीकर,
कस काय मित्रा,
तुझ्या आशीर्वादानं चांगला आहे बघ.
चांगलं आहे ना?
हो, एकदम चांगला चाललाय.
गावगाडा कसा चाललाय? मला काय म्हणायचंय, आता इलेक्शन आलंय, तुम्ही माझ्या बाजूने आहे का नाही?
बोल की. बर, हाय की हनुमान, हाय की,
ऐकी
आहे ना?
हाय की.
तर मला काय म्हणायचंय, आता मी सरपंच पदाला उभा राहतोय, तर आपण काय काढू, गावातला मोर्चा काढू.
बर, म्हणजे गावची सुधारणाचं असं म्हणताय का?
हा,
अहो पण ह्या मोर्चाचा पुढाकार घेणार कोण? तुम्ही घेणार ना?
मी घेतो ना पुढाकार.
आम्ही तुमच्या पाठीमागे घोषणा देतो,
अहो फक्त तुम्ही काय म्हणायचं, तुझ्यामुळे रे तुझ्यामुळे, फक्त एवढंच.
घोषणा देतो. बर,
दुसरं काय म्हणायचं का?
नाही ना,
दुसरं काहीच म्हणायचं नाही. पण मला काय म्हणायचंय, मी गोष्ट देतो, पाठीमागं तुम्ही आहे ना, पुढे या लाईनी द्या का, लाईन धरा, एका वगळीत उभा राहावा,
हा, हो, अहो लाईनीत तरी म्हणा,
हा वळीत वळीत उभा राहावा. किती वर्ष झालं आपल्या गावाला रस्ता होता का?
नाही
गावाला शाळा होती का?
नाही ना, नव्हती.
लाईट होती का? नव्हती. अरे गावाला रस्ता कुणामुळं?
तुझ्यामुळे रे तुझ्यामुळे,
गावात शाळा कुणामुळं?
तुझ्यामुळे रे तुझ्यामुळे,
गावात दवाखाना कुणामुळं?
तुझ्यामुळे रे तुझ्यामुळे,
एवढंच काय, तुमच्या चौका पाच जणांचे लग्न होत होती का? लग्न होत होती का?
नाही नाही नाही, तुझ्यामुळे रे तुझ्यामुळे,
लग्न कुणामुळे झाली? तुमच्या पाच जणांचे लग्न कुणामुळं?
तुझ्यामुळे रे तुझ्यामुळे,
तुमच्या बायकांना पोर कुणामुळं?
तुझ्यामुळे रे.
अरे तुझ्यामुळं रे, तुझ्यामुळं.
विशाल, ही वैरे तुझ्या मुळे आहे. हा, त्या आमच्या कर्तबदारी आहे त्या.
अहो तसं नाही, किती वर्ष झालं तुम्हाला मूलबाळ नव्हतं?
बरेच दिवस.
जेव्हा मी देवाला नवस केला तेव्हा तुम्हाला मूलबाळ झालं का नाही?
ही बरोबर आहे, हे हे बरोबर आहे, हे बरोबर.
बरोबर आहे, ही बरोबर
असं म्हणतोय मी.
हा बरोबर आहे.
बरं मी काय म्हणतोय, गावची यात्रा भरवायची.
हा गावची यात्रा जवळ आली, गावाला छोटा मोठा तमाशाचा कार्यक्रम आणला पाहिजे.
आणला पाहिजे.
बरोबर आहे का नाही?
आपण झालो दोघे तिघ जण तमाशा ठरवाय गेलं पाहिजे का नाही?
बरोबर आहे, गेलं पाहिजे.
आता जायचं कुठं?
आता आपण जाऊ विट्याला.
बर, विट्याला जायचं का?
हो.
ठीक आहे, पण तमाशा आणायचा कुणाचा मित्रा?
पायल सावंत गोतवंडीकर, लोकनाट्य तमाशा मंडळ,
हा, आता ह्या तमाशा मंडळाचं केंद्र कुठं आहे?
विट्याला.
विट्याला.
हो, मला माहित आहे ना
आता विट्यातली कुणा कुणाला माहिती आहे? तुला माहिती आहे?
संपूर्ण.
अरे मग तुझ्या पाठीमागे आम्ही येतो.
अहो गल्ली ना गल्ली, बोल ना बोल, रस्ते ना रस्ते, सगळं माहित आहे.
मग काय हो
पण एक भानगड होते, इटेच्या एसटी स्टँड वर गेल्यावर मी चुकतो या.
चुकतो या. मग तुला काय माहितीये? माझ्या पाठीमागे या. बघा बघा विकास, बघ
आयला काय पेटलंय वा
पेटलंय वय मूर्खा.
मग
अरे ती विट्याची लाइटिंग आहे.
ही लाईट आहे काय?
हा हा
हाय हाय हाय, लाइटिंग मात्र लाइटिंग आहे. पण गेल्या वर्षी जसा गोंधळ झालता त्यावेळेस हे अंदा हो यंदा होऊ नाही.
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
गेल्या वेळेस काय झालं?
गेल्या वेळेस काय झालं, ह्यो छोटू एका येड्या भाच्या घरात घुसला आणि मला भरपूर मार खावा लागला.
हा हा, आता तसं झालं नाही पाहिजे.
बरोबर आहे हो ना?
बरोबर आहे का नाही?
म्हणून प्रथमता बोर्ड कोण वाचणार आहे?
कोण असणार?
तोरणे ताबडतोब बोर्ड वाचून घ्या.
माझ्याकडे सुरुवात करायला दिली नाही का? विकासराव, हॅलो, बोर्ड आताच वाचू का उद्या त्याला वाचायचा आहे?
कधी वाचा
हा बरं, असं करा, मी सुरुवात करतो, माझ्या पाठीमागं म्हणा.
हा,
हा, येथे येथे
येथे
येते.
नाचात मासे चालतात.
नाचत मासे चालतात आणि खेकडे तबले वाजवतात. तडक तडक.
आणि इरुळे काय ब्रेक डान्स करतात काय?
त्याला काय काय बोर्ड वाचण्याची पद्धत झाली का?
बरोबर.
अहो समोरचा बोर्ड, बोर्ड वाचायचा म्हणजे शिक्षण देखील त्याला भरपूर शिकावं लागतं.
हा, म्हणजे तुमचं शिक्षण झालंय किती हो?
भरपूर, हा भरपूर शिक्षण झालंय.
तरी लय तरी हो.
अहो लय झालंय हो, माझ्या ध्यानात नाही एवढं शिक्षण झालंय माझं.
मग वाचा बोर्ड.
वाचू का?
हा,
पोपटराव बोर्ड वाचला असतं बर का, पण बोर्ड लिहिलेला आहे,
बर, मग काय मोकळा पत्रा वाचता का? अहो बोर्ड हा लिहिलेलाच असतो.
लिहिलेला ना
हा,
येथे
येते
खालचं केस कापायचं दुकान वरती आहे.
काय फपलाय लागलाय विकास?
का हो, काय झालं?
अरे काय बोलतोय काय तू?
अहो मला सांगा, आपल्या काळात आपल्या गावात नाव्याचं एक दुकान होतं, बरोबर आहे का नाही?
हो हाय की
खालच्या काळात.
खालच्या गळ्यात
आता रोडचं काम केवढं मोठं झाले, रुंदीकरण झाले, मग वरच खालचं जे दुकान होतं ते वरच्या गाळ्यात गेले.
रुंदीकरण झालंय. बरोबर बरोबर. हा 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 हा.
म्हणून वर आता कुणाला माहित आहे का?
नाही ना, काय
मग खाली बोर्ड लावलाय की खालचं केस कापायचं दुकान आता वरच्या मजल्यावर गेले, वरच्या मजल्यावर गेले.
असं आहे का? ठीक आहे रमेश, तुम्ही बोर्ड वाचा.
ही
अरे त्याला शिक्षण पाहिजे.
म्हणजे तुमचं शिक्षण झालंय किती हो?
शिक्षण झालं आपल्याला. माझी अकरावी झाली शिक्षण, अकरावी.
वा वा.
हा, काय ह्यांना वाचा येते का बोर्ड? हा मित्रांनो, रडा रडा आयो,
मला उलिसा रडू दे की का तूच रडतोयच? रमेश, का म्हणून रडायला लावतोयस बाबा?
मला वाचा यायला.
त्या आईचा नरशा तुझ्या, तुला वाचा येईना म्हणून आम्हाला रडायला लावतो काय?
हा छोटू गप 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 छोटू.
अरे विकास, याला रडायची गरज नाही, हे असतानाच रडक्यात वाटत आहे.
आ
मित्रांनो, शेजारचा बोर्ड वाचला का? पायल विशाल सावंत लोकनाट्य तमाशा मंडळ तमाशाच्या ठिकाणी आलोय.
हो,
ताबडतोब त्या बाईला बोलवून घेतली पाहिजे.
मला बाईचा वास यायला लागलाय.
काय तुझी कुत्र्याची अवलाद आहे?
नव तसं ना हो, जिथं अत्तरचा वास आहे का नाही?
हा, तिथं बाया हमखास. विकास, ताबडतोब तुझ्या हरडा आवाजात त्या बाईला बोलवून घे.
हा, अरे वजनात पहाडे आवाजात त्या बाईला बोलवून घेतो.
त्या बाईला वाटलं पाहिजे
हिथं हाक मारणाराचाच आवाज असा तर त्याच्या जोडीदारांचा आवाज कसा असेल?
पट्टा, त्याच्या मित्रांचा आवाज कसा असेल?
घेऊ का बोलवून?
ताबडतोब
वजनात बोलावतो. अरे त्या बाईला सुद्धा वाटलं पाहिजे कुठल्या मर्दाने आवाज दिला.
पट्टा,
अरे आपण शेतकरी माणसं आहोत मित्रा, बांधावर उभा राहून कशी बैलाला हरुळी ठोकतो तशीच मी त्या बाईला ठोकतो,
बरोबर. ठोक तू माझी.
हरोळी ठोकतो.
हा हा, ताबडतोब.
बोलू का? आवया का हाय का माहित घरात?
आवय आका घरात आहे का जरा मिसरीचं बोट देता का? ही काय हाक मारण्याची पद्धत झाली?
पोपटराव, त्या बाईला सुद्धा वाटलं असेल हाक मारण्याचा आवाज असा, पाठीमागच्यांचा कसा असेल?
विशाल, हा, तर त्याच्या पाठीमागच्यांचा कसा असेल?
माझ्यापेक्षा डबलच.
नरशा तुझ्या. आहो ओ बाई, चला.
मी जलवंती मी शिलवंती, तुझी नजर लागल मला. मी जलवंती, मी शिलवंती, तुझी नजर लागल मला. थांब जरा तिथं लाज वाटते, काय म्हणू तुला लाज वाटते. थांब जरा तिथं लाज वाटते, काय म्हणू तुला लाज वाटते. मी जलवंती, मी शिलवंती, तुझी नजर लागल मला. मी जलवंती, मी शिलवंती, तुझी नजर लागल.
विशाल भाऊ, बाय आलती की व?
आली लगेच गेली.
विशाल भाऊ, तुमच्या हार्ड आवाजात त्या बाईला बोलवून घ्या.
काय म्हणताय? ओ बाई,
या रावजी, तुम्ही बसा भाऊजी. या रावजी, बसा भाऊजी. या रावजी, तुम्ही बसा भाऊजी. कशी मी राखू तुमची मर्जी. बसा भाऊजी, या रावजी. ओळख जुनी धरून नदी, ओळख जुनी तुमची धरून नदी, काय करू सांगा मी लहरी. बसा भाऊजी, या रावजी, बसा भाऊजी, या रावजी, बसा भाऊजी, या रावजी.
यायचा बावळा तुझ्या.
कोण समोर? दुसऱ्या शॉटला घेऊया. अहो ओ बाई,
असं लपवू नका, असं छपवू नका, धरलं हातात काही दावा.
आग माझ्या लाडक्या जीवा, अलीकडे ये ना जरा, प्रीतीचा ठेवा, पण रानात आणलाय रानमेवा.
जरी मला दावा.
मी नाही धावणार जा.
थोडा मला दावा.
मी नाही धावणार तुला.
पोलीस.
जा, मी नाही धावणार बायानो.
हो काय एवढं एवढं एवढं.
मी तसा नाही धावणार. आधी मला एक चान्स हवा.
बाई थोडस वर सरा की, थोडस वर, थोडस वर. काय टोचता या?
ते मरा फिरायचं. विकास.
हॅलो बोला, आज आहे आमोशा, आपापल्या चड्या आवळून धरा. बहुतेक चड्डीत घुसायचा संभव दिसतोय. याच भागाचे प्रायोजित होते पार्लेजी शक्ती.
ए शक्तिमान, लाईनीत उभे राहा, मी ताबडतोब त्या बाईला बोलवून घेतो आता.
बायला बोलवताय का?
हो
<laughs> बरं ऐका ना, बायला बोलवताना बायला सांगा, त्यांना सांगा सलमान खान आलाय म्हणून.
बोल ना. सांगतो सांगतो. ए सलमान खान, तुला जायला मसून वाट्यात. बोला की भाऊ.
बाईला बोलत आहे का?
हा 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 सांगतो सांगतो.
त्या बाई आल्या का नाही? त्या बाईला सांगा नवरी आले ते.
बोला की. किती दहा बारा नवरा आले तर का? हा ननवरे आडनाव आहे काय?
पोपटराव असं करा, ही पन्नास हजार घ्या.
हा बर,
त्यांच्यासारखा मी नालायक माणूस नाही अजिबात.
बरोबर आहे.
ऐका नाही बाईला आपलं क्रेडिट सांगा जास्त.
सांगतो सांगतो
हा मोठे आहेत म्हणावे.
सांगतो की.
हा आपली माहिती द्यावायच वजन वाढ.
बर चालतंय चालतंय.
पोपटराव आपली आपली श्री माहिती द्या बरं का, आहे का नाही माहिती द्या त्यांना, सांगा खूप शिवारी ते म्हणून.
हो बोला की रमेश. सांगतो सांगतो. हो जा तिकडे रस्त्याच्या पलीकडे जाऊन एकटाच खूप सतबात जा.
दाजी आले म्हणून सांगा.
कोण आले तर?
दाजी.
ए विकास, इकडे ये रे. एक काम कर, ह्याला झाडाला बांधून ह्याच्यावर बैल सोड.
हा काय पोपटराव तुम्हाला पटतं का?
का रे?
अहो बैल कशाला, मी मोकळाच आहे की.
हा, कशाला? लाईनीत उभे राहा.
बाई येणार आहे का? हा बाई यायला झाली का?
काय तिची म्हशीची अवलाद आहे?
नाही नाही, बाई येणार आहे का?
अरे बाई याच ठिकाणी येणार आहे, लाईनीत उभे राहा.
असं आहे का?
आहो ओ बाई.
य य य य.
विकास, विकास आली.
हा हो हाडळ हाडळ.
अरे ज्या व्यक्तीच्या आपण आतुरतेनं वाट पाहत होतो ती व्यक्ती आपल्या समोर उभी आहे.
होय का?
विकास, चार शब्द बाई संग बोल.
हा मी बोलू का? ओ नमस्ते बाई, नमस्ते.
हा नमस्ते.
अरे अरे बाई काय तुमचे संस्कार आहेत हो.
काय झालं काय?
अहो आमच्या घरी जर एखादा पाहुणा आला ना तर आमच्या बाई लगेच डोक्या पदर घेतात.
बर
बरोबर.
बर बर बर.
तुम्ही अजून डोक्या पदर घेतला नाही, डोक्या पदर वगैरे घ्या ना.
ए पदर घे.
हा
अहो मी सांगतोय की थांबा की. अहो डोक्या पदर वगैरे घ्या.
हा घेतला.
घेतला का?
हा हा नमस्ते नमस्ते.
आम्हाला नमस्ते वगैरे घाला. हो नमस्ते नमस्ते. आम्हाला ओळखलं का?
तुम्ही कोण?
आम्ही कोण?
तुम्ही कोण?
आम्ही कोणीच नाही.
कुणीच नाही का?
अहो तुमच्या दृष्टिकोनातून कुणी नाही.
पण आम्ही आमच्या दृष्टिकोनातून फार मोठी व्यक्ती आहोत.
हो
असं?
यांना ओळखलं?
हे कोण?
हे दिल्लीचे आहेत, दिल्लीचे.
हे दिल्लीचे.
हो, रहिमान खटीक.
दिल्लीचे कोण?
रहिमान खटकांच्या बाजूला केवढा मोठा भाऊ तुमचा बंगला आहे.
मोठा बंगला पलीकड.
आणि एवढंच काय बाई, यांच्या कारकिर्दीला पाहून आणि यांच्या कलेवर खुश होऊन भारत सरकारने यांना चार रेल्वे स्टेशन बक्षीस दिले.
मग? बर.
चार.
चार.
अहो ती सांगोल्याचं पण मंजूर झालंय ना, पाचवा मंजूर झाले ते पण सांगून टाका.
हो हो, बरोबर. पाचवा देखील मंजूर झाले.
मंजूर झाले.
हो, भीक मागून खायला.
कशाला कशाला?
हा भीक वाटायला. आणि यांना ओळखलं का?
हे कोण?
साधी व्यक्ती नाही बाई.
असं?
अ साधी व्यक्ती नाही बाई.
बर.
पन्नास हजार दिले ते तुला द्या ना ठेव.
माणूस जवळ थांबत नाही माणूस.
असं?
एखाद्या जर पेटत घुसला ना,
चाल बाय, चाल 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 चाल. एकट्यालाच रोड मोकळा.
हो माणूस जवळ थांबत.
असं का?
एखाद्या जर पिक्चरच्या थिएटरात जर घुसला ना,
चाल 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 बाहेर. एकट्याला थिएटर मोकळं असतं, असतं का नाही?
माझ्याबद्दल चाललंय का?
असं का?
एखाद्या हॉटेलमध्ये जर घुसला ना,
चाल बाय, चाल चाल.
मला जरा बोलून दे की.
मी मग तुम्ही माझ्याबद्दल सांगतो यो.
माणूस जवळ थांबत नाही यांच्या माणूस,
हो,
अहो, का का थांबत नाही?
कारण का त्यांना येडच झालाय ना. अहो येड्याचा केवढा मोठा प्रचार करताय तुम्ही.
प्रचार करतोय म्हणा.
आणि त्यांना ओळखलं का?
हा.
हा, हे कोण?
साधी व्यक्ती नाही बाई.
असं?
हो हो.
मग फाडीन त्या माणसांना.
कुणाला?
हो, पाठीमागच्या.
इकडल्या काय? साधी व्यक्ती नाही बाई, चोवीस घंट्या पोलीस स्टेशनला ही व्यक्ती असती.
बर.
चोवीस घंट्या
चोवीस घंट्या.
असं?
सतत पोलिसांचं यांना संरक्षण असतं.
ते कसं?
या साईडला चार पोलीस, इकडल्या साईडला चार पोलीस, पाठीमागच्या साईडला चार पोलीस, चौफेर पोलीस असतात.
बर. हा. बर. हा.
हे मध्ये असतात, ह्यांचं सतत चालू असतं.
हे मध्ये असतात. काय हे काय?
हाणू नका खरं सांगतो, हाणू नका खरं सांगतो.
नालायका, मला काय रिमांडला चालवलाय होय? हाणू नका, खरं सांगतो.
अरे होय म्हण ना बाईला फसवायची.
मातीत गेलं फसावणं.
नमस्ते बाई.
हा नमस्ते.
पायल विशाल सावंत लोकनाट्य तमाशा मंडळ कुणाचा?
आमच्याच आम हा नमस्ते.
ओ नमस्ते बाई, नमस्ते बाई.
हा?
आमच्या गावची यात्रा आहे आणि यात्रेनिमित्त तुमचा कार्यक्रम आमच्या गावामध्ये ठेवायचा आहे, तेव्हा दोन गाणे ऐकावा आणि त्यानंतर सुपारीचं बोलूया.
बर. बर.
Okay, thank you very much आणि I love you बर का.
Okay, thank you very much. ए.
चला तर मित्रांनो, या ज्या ठिकाणी महाराष्ट्रात.